सात्विक कर्माचाही अभिमान नसावा. आत्मसुखात सात्विक अभिमान हा अडथळा होऊ शकतो. तो प्रापंचिक अभिमानापेक्षाही वाईट. जप, यात्रा, भक्ती हे करणे निश्चित चांगले, पण त्याचा अभिमान वाढत राहिल्यास आनंद मिळत नाही. परिणामतः माणूस आत्मसुखाला वंचित होतो. सात्विक अभिमानात भगवंत हाच विषय होऊन बसतो. मी जे करतो तेच ब्रह्म हा सात्विक अभिमान. कुणाला वाचण्यात ब्रह्म दिसते, तर कुणाला प्रवचनात ब्रह्म दिसते, तर कुणाला जपात ब्रह्म दिसते, तर कुणाला पूजेत ब्रह्म दिसते. सात्विक अभिमानाचे सवयीत रूपांतर होते व परब्रह्म भेटले असे उगीचच वाटते. दानशूर माणूस दान देण्यापलीकडे काही करत नाही. दान देण्याची ताकद परमेश्वराने दिली हे देखील तो विसरतो. अनेकदा सात्विक आनंद हा सवयीचा आनंद होऊन बसतो. सात्विक आनंदाचे सवयीत रूपांतर झाले की भगवंताच्या कृपेचे विस्मरण होते. नाम, ध्यान, लेखन ही सर्व कर्मे त्याच्या कृपेने घडतात व प्रत्येक कर्मामागे ईश्वरी सत्ता आहे हे लक्षात ठेवावे. सात्विक अभिमानाने व्यापकता येत नाही. नामसाधकाला वाचनाचे वावडे असते किंवा वाचन करणाऱ्याला नामाचे वावडे असणे हे सात्विक अभिमानाचे लक्षण आहे. सात्विक अभिमानामुळे सर्वत्र तोच नटला आहे हा भाव येत नाही. प्रत्यक्ष आचरण हवे, वागण्यात सुधारणा हवी. श्रुती नेती नेती असे म्हणतात. याचा अर्थ ब्रह्म इकडेच नाही तर सर्वत्र आहे. नेती याचा अर्थ फक्त हेच ब्रह्म नाही तर सारे काही ब्रह्मच आहे. ते नुसते यात्रेत नाही, अगर जपात नाही, तर प्रत्येक कर्मात आहे. हा व्यापक भाव भगवंताच्या अखंड अनुसंधानाने येतो. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम.
आत्ता केलेले वाचन हे परमपूज्य काकडे मामा यांच्या चिंतन या पुस्तकातून केलेले आहे. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. दर बुधवारी चिंतनचा भाग ऐकण्यासाठी बेल आयकॉन बटनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ आलेला नक्की कळेल. चिंतन विचार ऐकून झाले की लाईक मात्र नक्की करा. आपण लाईक केल्याने यूट्यूब आपोआप व्हिडिओ जास्तीत जास्त फिरवत असतो. खूप सारे धन्यवाद आणि जय श्रीराम.